बाजरीची भाकर खाण्याचे आरोग्यदायी फायदे. बाजरी हे एक असे एक धान्य आहे की ज्यापासून आरोग्याला खूपच फायदे होतात. बाजरीची भाकर केवळ थंडीतच नाही तर तुम्ही कोणत्याही हंगामात खाऊ शकता, पण थंडीच्या दिवसात याला जास्तच महत्त्व आहे. बाजरीच्या भाकरीमध्ये जास्त प्रमाणात फायबर, ॲमिनो ॲसिड आढळते. पोषक तत्वांनी भरलेली हे बाजरीचे पीठ थंडीत अधिक प्रमाणात वापरण्यात येते. मात्र डाएटमध्ये याचा खूपच फायदा होतो. बाजरीच्या पिठाने तुम्ही केवळ भाकरीच नाही तर खिचडी, दलिया देखील बनवू शकता. आता बाजरीचे काय आरोग्यदायी फायदे आहेत ते जाणून घेऊया. नंबर एक, बाजरीच्या भाकरीमध्ये अनेक पोषक तत्व असून ती अत्यंत फायदेशीर मानली जाते. बाजरीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम जास्त प्रमाणात आढळते, जे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या हृदयाला देखील निरोगी राहण्यासाठी मदत करते आणि अधिक चांगली देखील ठरते. नंबर दोन, ज्या महिलांना पी सी ओ डीची समस्या आहे त्या महिलांसाठी बाजरीची भाकर नक्कीच वरदान ठरते. मासिक पाळीच्या दिवसात अथवा नियमित याचे सेवन केल्यामुळे पोटातील दुखणे कमी होते. याशिवाय बाजरीचा फायदा पी सी ओ डीची समस्या कमी करण्यासाठी सुद्धा होतो. बाजरीमधील व्हिटॅमिन शरीराला ऊर्जा देऊन नसांची प्रक्रिया उत्तम ठेवण्याचे काम करते. नंबर तीन, वजन वाढताना पटकन वजन वाढते, पण वजन कमी करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागतात. वजन कमी करण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारात बाजरीच्या भाकरीचा समावेश करून घेऊ शकता, कारण यामध्ये अधिक प्रमाणात फायबर असल्यामुळे पोट भरलेले राहते आणि लवकर भूकसुद्धा लागत नाही. यामुळे अतिखाणे पोटात जात नाही आणि वजन नियंत्रणात राहण्यात मदत मिळते. त्यामुळे बाजरीच्या भाकरीचे नित्यनियमाने सेवन करा. नंबर चार, अनेकांना अन्नपचनाची समस्या असते. यामुळे तुम्हाला बद्धकोष्ठतासारख्या आजारांनाही सुद्धा निमंत्रण मिळते. पण बाजरीची भाकर नियमित खाल्ल्याने पोटातील गॅस निघून जातो आणि पचनक्रिया चांगली होण्यास मदत मिळते. नंबर पाच, बाजरी ही मधुमेहासाठी खूपच उपयोगी मानली जाते. बाजरीत असणारे पोषक तत्व हे मधुमेह असणाऱ्या रुग्णांसाठी वरदान ठरते. रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यासाठी आणि डायबिटीज नियंत्रणात ठेवण्यासाठी डाएटमध्ये बाजरीच्या भाकरीचा समावेश करून घ्यायला नक्कीच हवा. नंबर सहा, बाजरीची भाकरी थंडीच्या दिवसात तुमचे शरीर उबदार तर ठेवतेच, पण त्यासोबतच भरपूर ऊर्जा देखील देते. तूप, गूळ, दूध या पदार्थांसोबत ही भाकरी खावी. तसेच भाकरी गरम असताना खाणे अधिक चांगले. नंबर सात, हिवाळ्याच्या दिवसात अनेकांना पाणी कमी पिल्यामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. हा त्रास कमी करण्यासाठी बाजरी खूपच उपयुक्त ठरते, कारण बाजरीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे तुमचे पोट साफ व्हायला मदत होते. त्यामुळेच नियमितपणे बाजरीच्या भाकरीचे सेवन करणे आवश्यक आहे. नंबर आठ, बाजरी नियमित खाल्ल्याने शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉलचे प्रमाण नियंत्रणात राहण्यास मदत होते आणि त्यामुळे रक्तदाबही नियंत्रणात राहतो. नंबर नऊ, बाजरीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण खूप चांगले असते, त्यामुळे हिवाळ्यात होणारा सांधेदुखीचा त्रास कमी करण्यासाठी हिवाळ्याच्या दिवसात बाजरी नियमित खाण्याचा सल्ला डॉक्टर देखील देतात.
नंबर दहा, केस गळण्याची समस्या असेल तर ही समस्या दूर करण्यासाठी आपण आपल्या आहारामध्ये बाजरीचा समावेश नक्कीच करावा. बाजरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, त्यामुळे केसांची मुळेही मजबूत होत असतात. तसेच बाजरीमध्ये मॅग्नेशियम देखील खूप मोठ्या प्रमाणात असते. केसांमध्ये कोंड्याची समस्या जास्त असेल तर ते देखील कमी होण्याची मदत मिळते. नंबर अकरा, बाजरीमध्ये antioxidant, selenium, vitamin C, vitamin E यासारखे फायदेशीर पोषक घटक असतात, जे की त्वचेसाठी खूपच आरोग्यदायी आहेत. बाजरीमधील अँटीऑक्सिडंट त्वचेचे मुक्त रेडिकल्सपासून संरक्षण करतात. तसेच व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई त्वचेसाठी खूपच फायदेशीर आहेत. नंबर बारा, बाजरी ही चांगल्या झोपेसाठी देखील खूपच फायदेशीर आहे. नियमितपणे बाजरीची भाकर खाल्ल्यामुळे तणाव देखील कमी होतो. तणाव कमी केल्यामुळे चांगली झोप येण्यास मदत होते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला चांगली झोप हवी असेल तर रात्रीच्या जेवणात हमखास बाजरीच्या भाकरीचा समावेश करावा. नंबर तेरा, आईचे दूध वाढवण्यासाठी बाजरी खूपच उपयुक्त मानली जाते. नवीन बाळंतीण आईला दररोज बाजरीच्या पिठाचा गूळ घालून घाटा प्यायला दिला जातो. याचं कारण म्हणजे बाजरीमुळे भरपूर प्रमाणात दूध वाढते. नंबर चौदा, तुम्ही बाजरीची भाकर नियमितपणे तुमच्या आहारात समावेश केला तर तुम्ही कोणत्याही प्रकारच्या संसर्गापासून सुरक्षित राहाल. दुसरीकडे बाजरीची भाकर हिवाळ्यात तुमचे शरीर उबदार ठेवते, यामुळे तुम्हाला सर्दी खोकल्यासारखी ॲलर्जीसुद्धा होणार नाही. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण आरोग्याविषयी माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.